गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहोत आपण मराठवाडा क्रिकेट अकॅडमी नांदेड येथे, श्री गुरु गोविंद सिंगजी स्टेडियमच्या बाजूला नेक्सस स्पोर्ट अकॅडमी या ठिकाणी नांदेड आणि परिसरातील मुलांना क्रिकेटचं बेसिक प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जात आहे. नॅशनल प्लेयर आदर्श यादव आणि यश यादव हे प्रॉपर कोचिंग करत आहेत. जसं की पुणे आणि मुंबईचेच खेळाडू मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनकडून खेळतात. विशेषतः मुंबई क्रिकेट असोसिएशन वेगळं असल्यामुळे मुंबईचे खेळाडू हे मुंबई क्रिकेट असोसिएशन खेळतात. हा अर्णव राजापूरकर उर्फ चित्ता, नांदेडचा नंदीग्राम express. National player Adarsh Yadav sir proper bowling आणि बॅटिंगचे कोचिंग मुलांना या ठिकाणी देत आहेत. जसं की मी म्हटलेलं होतं की मुंबई क्रिकेट असोसिएशन वेगळं आहे आणि त्यामुळं मुंबई आणि परिसरातले जे खेळाडू आहेत मुंबई क्रिकेट असोसिएशन खेळतात, MCA. दुसरं जे MCA आहे ते आहे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त महाराष्ट्राच्या टीममध्ये सिलेक्ट होणारे जे प्लेयर आहेत ते मात्र पुणे, बारामती, अहमदनगर या परिसरामधले मोठ्या प्रमाणामध्ये, सोलापूर, सातारा येथील खेळाडू मोठ्या प्रमाणात आहेत. आणि मॅक्झिमम जे मुले आहेत ते मात्र पुणे आणि परिसरामध्ये ज्या वेगवेगळ्या अकॅडमी आहेत त्या अकॅडमीमधून प्रॅक्टिस करतात. त्यामुळे नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, उस्मानाबाद, लातूर, जालना इवन छत्रपती संभाजीनगरच्या खेळाडूंना फारशी संधी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनकडून खेळताना मिळत नाही. जेवढं पर्सेंटेज पाहिजे टीममध्ये, मराठवाडा हा मोठा भाग असून देखील त्यांना संधी. खूप चांगला बॉल या ठिकाणी कृष्णस्वामी यांनी टाकलेला आहे. आता आदर्श सर वेळोवेळी त्यांना मार्गदर्शन करत आहेत. मी सांगत होतो की मराठवाड्यातल्या खेळाडूंना मोठ्या प्रमाणामध्ये संधी मिळत नाही, त्यांचं पर्सेंटेजमध्ये प्रमाण कमी आहे आणि म्हणून मराठवाड्यामध्ये एक दर्जेदार प्रशिक्षण केंद्र उपलब्ध झालं पाहिजे या दृष्टिकोनातून नांदेड येथे मराठवाडा क्रिकेट असोसिएशन यांच्या पुढाकारातून हे मराठवाडा क्रिकेट अकॅडमी सुरू करण्यात आलेली असून जास्तीत जास्त नांदेड आणि परिसरातील आणि मराठवाड्यातील खेळाडूंनी याचा फायदा घ्यावा.
जेणेकरून पुढे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन त्यांना खेळता येईल, त्यापुढे इंडिया खेळता येईल, या दृष्टिकोनातून ही तयारी या ठिकाणी सुरू आहे. हे आदर्श यादव सर, नॅशनल प्लेअर, अतिशय बारकाईने मुलांना बॅटिंग आणि बॉलिंगचे टिप्स देतात. सकाळी 6 ते 10 या वेळेमध्ये एक बॅच सुरू आहे आणि दुसरी बॅच जी आहे 8 ते 10 या वेळेमध्ये सुद्धा सुरू आहे. जनरल बॅच पण या ठिकाणी उपलब्ध आहे आणि याच्याशिवाय पर्सनल ट्रेनिंगसुद्धा उपलब्ध आहे.